सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओबद्दल आपण जाणून घेणार आहोत आणि हा STमध्ये जागा मिळवण्यासाठी काय करावे लागत आहे आणि ते पाहण्यात या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती ST आगाराचे किंवा STचे भरपूर व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यातीलच काही हटके व्हिडिओ व्हायरल होत असतात. तर हटके व्हिडिओ म्हणजे काय, तर जागा मिळवण्यासाठी कोणी कसेही धडपड करत असतं आणि ती जागा मिळवण्यासाठी दरवाज्यातून प्रचंड गर्दी असेल तर काही प्रवासी खिडकीतून चढत असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालत आहे आणि चक्क 80 वर्षाचे आजोबा खिडकीतून आत जागा मिळवण्यासाठी चाललेले आहेत आणि यास नेटकऱ्यांनी म्हटलेले आहे हे शेवटचे आप्पा आहेत. त्या आप्पांना ड्रायव्हर सांगत आहे की खिडकीतून तुम्ही चढू नका, साईडचे व्यक्तीसुद्धा त्यांना सांगत आहे, पण आप्पांचा काय नाद, जागा मिळवण्यासाठी काय सुटेना. ते आप्पा खिडकीतून आत प्रवेश केलंच आहे.